बोला राधे राधे. त्यानंतर झालं काय, समुद्रात जे सागर आहे त्यांनी विचार केला, आता सागर जे आहे समुद्र, त्यांच्या वंशामध्येच प्रभू श्रीरामजींनी अवतार धारण केलाय. तर समुद्राने विचार केला आपल्या वंशात प्रभू श्रीरामजींनी अवतार धारण केले आणि त्यांचे दूत येत आहेत. तर समुद्राने सांगितलं मैनाक पर्वताला की जा आणि हनुमानजींचं थकवा दूर करा, कारण ते साक्षात भगवंतांचे दास आहे, भक्त आहेत. आता मैनाक पर्वत समुद्रात कसा काय गेला? पूर्वी काय होतं, पूर्वी म्हणजे कलियुगात नाही, सत्ययुगात, युगानुयुग पूर्वी, अनेक युगांपूर्वी जे पर्वत आहे ना त्याला पंख होते आणि पर्वत तेव्हा त्यावेळेला उडायचे. पण पर्वत जेव्हा उडायचे ना तेव्हा ऋषीमुनी वगैरे यांना भय वाटायचं की पर्वत आता खाली थांबले तर सगळे चेंगरले जाईल, सगळे भयभीत व्हायचे. इंद्राने काय केलं की वज्राने सगळ्यांचे पंख छाटले, तेव्हा मैनाक पर्वत लपून बसले समुद्रामध्ये, ते लपून बसले, बाकी सगळ्यांचे पंख छाटले. आणि आता मैनाक पर्वत कोण आहे, तर ही पार्वती मैया आहे ना, पार्वती मैयाची आई कोण आहे, मैना, आणि तिचा भाऊ मैनाक पर्वत. म्हणजे पार्वती मातेचा कोण झाला, मामा झाला. तर ते मैनाक पर्वत आणि ते सुवर्ण आहे त्यांचं, ते पर्वत सुवर्ण रंगाचं आहे. तर त्या मैनाक पर्वत जो लपून बसला होता सागरामध्ये, त्यांना सांगितलं जा हनुमानजी येत आहेत, त्यांचा थकवा दूर करा. मग जसे हनुमानजी यायला लागले तेव्हा मैनाक पर्वत प्रकट झाले समुद्रातून आणि म्हणाले तुम्ही विश्राम करा. तेव्हा हनुमानजींनी काय उत्तर दिलं, हनुमान तेही परसा कर पुनि किन्न प्रणाम, राम काजु किन्ने बिनु मोहि कहा विश्राम. बघा हनुमानजींनी सुरुवात केली नामस्मरण करत प्रभू श्रीरामजींचं कार्य करायला. आपल्याला सुद्धा नामस्मरण करत भक्ती, सीतारूपी भक्ती प्राप्त करायची. सगळ्यात पहिले काय प्राप्त झालं, सुवर्ण पर्वत. म्हणजे जो भक्ती करतो त्याला सगळ्यात पहिले धन प्राप्त होतं, सुवर्ण धन प्राप्त होतं. मग हनुमाननी काय केलं, हनुमान तेही परसा कर पुनि किन्न प्रणाम. हनुमानजीने स्पर्श केला, प्रणाम केला. हनुमानजी इथं दाखवून देत आहेत की जे धन प्राप्त झालं ते धन प्राप्त झालेलं धन की ते धन प्रभू श्रीरामजींच्या कार्यासाठी त्याचा सदुपयोग केला पाहिजे, कारण ही भगवंतांची कृपा आहे. आपल्याला जे धन प्राप्त झालं, बघा भगवंतांची किती मोठी कृपा आहे आपल्यावर. त्या फुटपाथ खाली, त्या ब्रिजच्या खाली आपण नाहीये जिथं मुलं भीक मागत बसलेत, ती वेळ आपल्यावर नाही आणली. भगवंतांची किती मोठी कृपा आहे. भगवंतांची कृपा ज्याच्यावर आहे, जो दान देतो. आपल्याला घ्यायला बसवलं नाहीये, आपल्याला दान द्यायला बसवलं, ही भगवंतांची मोठी कृपा आहे. बोला राधे राधे.
आणि जर आपल्याला दान देता येत नसेल ना, तर जो दानी आहे त्याच्याकडे बघून म्हणा, भगवंता माझ्यावर ही वेळ कशी येईल, कधी येईल, मी कधी असं दान देऊ शकेल, ह्याचा विचार करा. कारण भगवंताने आपल्याला घ्यायला नाही बसवलं, आपल्याला द्यायला बसवलं. म्हणून भगवंतांची आपल्यावर विशेष कृपा आहे. तर इथे हनुमानजींनी काय केलं, स्पर्श केला, पण ते काय म्हणाले, राम काजू किन्ने बिनू मोही कहा विश्राम. मी प्रभू श्रीरामजींच्या कार्यासाठी निघालोय, मला विश्राम कसला. लक्षात घ्या, जेव्हा प्रभू श्रीरामजींचं नामस्मरण सुरू करतो, भक्ती प्राप्त करतो, तेव्हा मायामध्ये येते. हे धन काय आहे? मायाच आहे. विश्राम करायला मिळालं, पण जो विश्राम करेल तो भक्ती प्राप्त करू शकत नाही. हनुमानजी काय म्हणाले, प्रभू श्रीरामजींच्या कार्यासाठी निघालो, मोही कहा विश्राम, मला विश्राम कसला. लक्षात घ्या, विश्राम करायची वेळ आली ना तरी विश्राम करायचा नाही, नामस्मरण कंटिन्यू चालू ठेवलं पाहिजे. बऱ्याच वेळा असा प्रसंग येतो, धन प्राप्त होतं, खूप जणांना नामस्मरण सुरू केलं ना तर माया येते, नेमकं त्या व्यक्तीला घर मिळेल, मोठी गाडी मिळेल, प्रमोशन मिळेल, ती व्यक्ती काय करते, नामस्मरण थांबवते आणि त्याच्यामध्ये फसते. पण हनुमानजी त्यामध्ये फसले का? नाही, हनुमानजी पुढे जाण्यास निघाले की प्रभू श्रीरामजींचं कार्य करत नाही तोपर्यंत मला कसला विश्राम. यातून हे शिकण्यासारखे, भक्ती प्राप्त होत नाही तोपर्यंत विश्राम करायचा नाही. मग आता वास्तविक पाहता विश्राम म्हणजे काय? आपण सहा तास झोपतो ते विश्राम आहे? आणि खरं सांगा मला, सहा तास झोपल्यावर आपल्याला विश्राम मिळतो का? उठल्यावर परत टेन्शन, का-, काही जणांना अभ्यासाचं टेन्शन, काही जणांना मुलांच्या अभ्यासाचं टेन्शन, शिक्षणाचं टेन्शन, कोणाला कमवण्याचं टेन्शन. टेन्शन प्रत्येकाला आहे. उठले की टेन्शन. सहा तासात अशी सहा तास झोपतो, त्यामधले किती वेळ आपल्याला खरा विश्रांती मिळते? ही झाली देहाची विश्रांती. पण आत्म्याची विश्रांती कधी होणार? आपण म्हणतो एखाद्या व्यक्तीचा मृतदेह पाहून चला बाबा एकदाचा सुटला, पण तो सुटला का? त्या देहाची राख होणार आहे. जो आत्मा पुढे गेलाय त्याचा प्रवास तर चालू आहे ना. विश्रांती कोणाला पाहिजे? आत्म्याला पाहिजे, देहाला नाही. देहाला तुम्ही तात्पुरताच चार तास विश्रांती देऊ शकाल, पुढे काय? तसं तर कुत्रं पण विश्रांती करतो एका कोपऱ्यात बसून, दारुडे सुद्धा विश्रांती करतात, पिऊन झोपतात. ती विश्रांती आहे का? नाही. जर शाश्वत विश्रांती पाहिजे असेल तर या आत्म्याला पाहिजे. देह त्याग झाल्यानंतर आपल्याला दुसरा देह धारण करावा लागतो. आपण म्हणतो गेलेल्या व्यक्तीकडे बघून की चला हा बाबा सुटला, पण तो सुटला नाही, तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फसला. ही योनी झाली की ती योनी, ती योनी झाली ती योनी. हा आत्मा सतत प्रवास करतो. देहिनोस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्हि धीर तत्र मुह्यति.
हा देह समाप्त झाला की दुसरा देह. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. गीता की नवीन देह धारण करतो. देह प्राप्त झाल्यावर देह त्याग होणं हे निश्चित आहे. कोणीही शाश्वत नाही आहे इथे, कोणाचाही शाश्वत देह नाही. फक्त शाश्वत आहे तो म्हणजे आत्मा. फक्त आत्मा शाश्वत आहे, बाकी काही नाही. मग विचार करा, या आत्म्याला कायमस्वरूपी शांती मिळावी. मृत्यू झाला कोणाचा तर आपण काय म्हणतो, या आत्म्याला शांती दे. बाकी काय मागतो का? भला तो आत्मा शरीरात होता तो पैशाच्या मागे होता आयुष्यभर, लक्ष्मी प्राप्त करण्याच्या. प्रॉपर्टी पाहिजे. एक फ्लॅट झाला दुसरा घ्यायचा, दुसरा झाला तिसरा बुक करायचा, चौथा बुक करायचा. एक गाडी घेतली चौथी गाडी पाहिजे, तिसरी चौथी पाचवी. आत्म्याला तृप्तीच नाही. मग आपण म्हणतो का ती व्यक्ती गेल्यावर, अरे भगवंता याला फ्लॅटची फार आवड होती, अजून चार फ्लॅट वरती दे. याला गाड्यांची गाड्यांची हौस होती, याला वरती गाड्या दे. म्हणतो का? आपण काय म्हणतो, याला शांती दे. कारण आपल्यालाही खात्री आहे यांनी सगळं मिळवलं पण शांती नाही कमवली. मग गेलेल्या लोकांसाठी आपण शांती मागतो, बाकी काय मागत नाही.
राधे राधे.
खरं आहे की नाही?
खरंय.
मग ही शांती गेल्यावर मिळणार आहे का? आपल्या म्हणण्याने ऐकणार आहे का? मग ही शांती जिवंतपणे हा देह आहे तेव्हा शांती मागायला नको. मग ही शांती मिळणार कशी? विश्राम म्हणजे काय? एक लक्षात घ्या, सरळ सरळ आहे की विश्राम तिथेच मिळेल ज्यांनी विश्राम केलेला आहे. जो निवांत आहे तिथंच निवांतपणा मिळेल. आणि निवांत भगवंत आहे नेहमी शेषशाही शेष नागावर निवांत पहुडलेले नेत्र बंद करून, आणि त्यांच्या चरणापाशी भगवंत आहे, लक्ष्मी आहे. भगवंतांच्या चरणापाशी कोण आहे? लक्ष्मी आहे. प्रत्येकाला वाटतं निवांतपणा असावा आणि लक्ष्मी भरपूर असावी. वाटतं की नाही? लक्ष्मीसाठी कुठे फिरायला नको जायला, असं पाहिजे ना वातावरण निवांत पाहिजे आणि जवळ लक्ष्मी पाहिजे. असं कोण आहे? भगवंत आहेत. ते शेष नागावर पहुडलेत, नेत्र बंद आहेत आणि चरणापाशी लक्ष्मी आहे. आणि जे निवांत आहे त्यांची भक्ती करो केल्यानंतरच निवांत मिळणार की नाही? जे देवताच निवांत नाही आहे ते शस्त्र धारण करून उभे आहेत. शस्त्र कोण धारण करतं? ज्याला भीती आहे. बरोबर आहे? आपल्याकडे कोणाकडे बंदूक आहे का? नाही आहे. कारण आपल्याला कोणाची भीतीच नाही आहे. आपण कोणाचं वाईटच केलं नाही आहे. भीती आहे का? नाही. मग शस्त्र धारण करून का उभे आहेत? काय देवतांकडे शस्त्र आहे, भगवंतांकडे आहे का? मस्त बासरी घेऊन उभे आहेत, निवांत आहेत. मग जे निवांत आहे त्यांची भक्ती केली तर आपल्याला निवांत मिळेल. मग करायचं काय निवांत पाहिजे तर? आराम पाहिजे, कायमस्वरूपी आराम पाहिजे. लक्षात घ्या, ज्या व्यक्तीला जे माहिती आहे, जसं की सगळ्यांना माहिती आहे, ज्याला माहिती आहे की अरे काश्मीरमध्ये पाहण्यासारखं आहे, मस्त वातावरण आहे. जर कोणी तुम्हाला सांगितलं अमुक अमुक ठिकाणी वातावरण खूप सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे, तुमची लालसा निर्माण होणार, मला ते पाहायचं, तुम्ही पाहणार. तसं पृथ्वीवर आपण प्रत्येक जन्मात आलोय, पृथ्वीतलं वातावरण आपल्याला माहिती आहे म्हणून सगळ्यांना पृथ्वीवर आवडतं. दुःख सहन का सहन करत का होईना जगतात. पण गोलोकमध्ये काय आहे कोणाला माहिती आहे का? भगवंतांच्या धामात काय आहे माहितीच नाही, म्हणून जाण्याची इच्छाच होत नाही कोणाला, त्यामुळे भक्ती करायची इच्छाच होत नाही. जेव्हा माहिती पडेल की भगवंतांच्या धामात काय आहे तेव्हाच भक्ती जलद दिशेने करणार की नाही. मग आराम म्हणजे काय? आराम की तलब है तो तू एक काम कर, आराम की तलब है तो तू एक काम कर, आ राम की शरण में और राम राम कर. कायमस्वरूपी आराम, आराम पाहिजे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी नको, या आत्म्याला आराम पाहिजे, देहाला नको. देहाच्या आरामाची विचार करू नका, या आत्म्याला शाश्वत आराम कसा मिळेल याचा विचार करा. बोला राधे राधे. हनुमानजींना मान अपमानाचं काही नाहीये. इथे मानाने बसवलं की या विश्राम करा, तरी त्यांनी नको म्हणले, मला प्रभूंचं कार कार्य आहे ते पार पाडायचे. आणि त्यांचा अपमान रावणाने केला हनुमानजींचा, तरी त्यांना काय वाटलं नाही. आणि इथं त्यांनी मानाने बसवत आहेत, बसा विश्राम करा मैनाक पर्वत, तरी त्यांना त्याचं काही नाही. मान अपमानाचा प्रश्नच येत नाही. तेच परमभक्त आहे आणि ते हनुमानजी आहे. बोला राधे राधे.